मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईत जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाला जगात सगळ्यात मोठं आंदोलन आजच्या घडीचं आहे असं म्हणता येईल. आणि एवढ्या लाखोच्या कोटीच्या घरामध्ये मराठा समाजाचे तरुण ह्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते आणि हा आंदोलन अगदी इच्छित स्थळी ऊन वारा पावसातून सुद्धा व्यवस्थित तिथं पोचला होता. मुसळधार पाऊस सुरू होता. मराठ्यांनी कुणालाही त्रास न देता मुंबईमध्ये निदर्शनं करण्यासाठी आंदोलन स्थळा स्थळी गेले होते आणि शासनाच्या सगळ्या कायद्याचं पालन करून तिथं चालू होतं. पण जसं जालियनवाला बाग हत्याकांडाच्या इथं क्रूरतेनं जनरल डायरनं त्यावेळच्या आंदोलकांवर गोळीबार केला होता, सध्याच्या काळामध्ये तेवढ्या क्रूरतेनं तसाच जरी नसला तरी तशा क्रूरतेनं त्यांना अन्न पाणीपासून वंचित ठेवण्यासाठी शासनानं प्रयत्न केला. तिथे असणारे सगळे हॉटेल्स, छोटे छोटे रेस्टॉरंट बंद केली आणि ह्यामुळं ह्या मराठ्यांचा चाललेला छळ पाहून महाराष्ट्रभरातून संतापाची लाट उसळली. संपूर्ण मराठा समाज संतापानं लाले लाल झाला होता आणि ह्या संतापामुळं आज शांत वाटणारा आणि आंदोलनामध्ये सक्रिय नसणारा पश्चिम महाराष्ट्र, त्यातील सांगली जिल्हा, त्यातील डोंगरी भाग शिराळा तालुका, त्या शिराळा तालुक्यातील कोकरूड या गावामधील पाच सहा गावातील तरुणांनी एकत्र येऊन सरकारच्या विरोधात निदर्शनं केली, रस्ता रोको केला आणि शांततेनं चाललेल्या मार्गाला व्यवस्थित आंदोलनाला तुम्ही पाठबळ द्या, सोयीसुविधा मराठा तरुणांना उपलब्ध करून द्या, यासाठी आज हा तरुण सगळा जमला आहे.
सकाळी सात वाजता आम्ही आझाद मैदानाला पोचलो. आझाद मैदानाला पोचल्यानंतर अकरा वाजेपर्यंत घोषणा देऊन, पोटात काय नाही त्यामुळे ताण लागलेली, घोषणा देऊन वगैरे घसा कोरडा पडलेली म्हणून बाहेर आम्ही पाणी प्यायसाठी गेल्यानंतर टोटल सगळी मुंबई, कारण का आज मुख्यमंत्री तो आहे, आज औरंगजेब आणि पानिपतच्या लढाईत तिथं सुद्धा मराठ्यांचा असंच हाल केलतं, अन्ना वाचून हाल केलतं, तसंच ह्या मुख्यमंत्री फडणवीसनं तसंच मराठ्यांचा हाल केलेला आहे. आणि ते हाल जे काय केलंय ते तिथल्या लोकांच नाही, तुमच्या आमच्या सर्वांचं केलेलं आहे.
त्याबरोबर मराठा बांधवांना माझी अशी एक कळकळीची विनंती आहे, तुम्ही यापुढे विचार करून राहावा, एकजुटीने राहिलं पाहिजे. कारण आपल्या समाजाला मुंबईमध्ये मुस्लिम समाजाला सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे तिथं पाण्याच्या बाटल्या असू, जेवण असू, त्यांनी मशिदी सुद्धा खुल्या केल्या आहेत. पण ज्या काही हिंदुत्ववादी संघटना आहेत त्या विशिष्ट समाजाच्या, त्या लोकांनी आपल्याला पाठिंबा सुद्धा दिलेला नाही, हे सुद्धा डोक्यात घ्या. काही धारकरी लोक स्वतःला समजतात, त्या धारकऱ्यांनी पण लक्षात घ्यावं. जो को-, जे, ज्याच्या नेतृत्व मानून तुम्ही धारकरी म्हणताय त्यांनी सुद्धा आपल्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी भूमिका घेतलेली नाही, हे डोक्यात ठेवा. आणि मनोजदादा जरांगेंना या शिराळा तालुक्यातल्या क्रांतीच्या भूमीतून सर्व मराठा समाजाचा पाठिंबा या ठिकाणी व्यक्त करतो.
आपल्या सरकारला म्हणणं एवढंच आहे, जे आपलं आमचं आरक्षण आहे चौसष्ट टक्के जी राहिलेली ओबीसी मराठा समाज आहे त्याप्रमाणे चाळीस टक्क्याप्रमाणे जे आपलं अठरा एकोणीस टक्के जे आरक्षण राहिलं ते मराठी समाजाला मिळावं. आम्हाला पन्नास टक्क्याच्या वर काय आरक्षण नको, पन्नास टक्क्यामध्ये जे घटनेच्या आधारित आहे तेवढंच आरक्षण आमचं आम्हासनी कायदेशीर द्यावं एवढी सरकारला विनंती आहे. दुसरी गोष्ट, मराठा समाज जो आमचा मुंबईमध्ये आहे त्यांची तिथं गैरसोय सरकारने केली आहे. पाणी नाही, जेवण नाही, हॉटेल सर्व बंद केले. ताबडतोब सरकारनं ते चालू करून मराठा बांधवाला मदत करावी एवढी विनंती करतो. एक मराठा, एक मराठा.
आंदोलनाची, कारण आता गेल्या दोन तीन दिवसात आपण बघतोय अक्षरशः सगळ्या हाल अपेष्टा सहन करत आपली लोक तिथं वेळ थांबल्यात. पहिल्या दिवशी अक्षरशः मुलं सगळ्यांना खायला नव्हतं, पाणी प्यायला नव्हतं. त्यावेळेला मला पानिपतच्या युद्धाची आठवण झाली. पानिपतच्या युद्धात ज्यावेळेला सगळी रसद तोडली गेली त्यावेळेला सगळा मराठी समाज अक्षरशः कडुलिंबाचा पाला आणि काव खाऊन शेवटच्या क्षणात लढला, पण तिथं कटून मारला पण मागं फिरला नाही. आणि त्याच पद्धतीनं या मराठा समाजाचं आंदोलन घेऊन गेलेले जरांगे दादा तिथं थांबून आहेत आणि आपण तिथनं गुलाल घेतल्याशिवाय यायचं नाही अशी एक भूमिका त्यांनी मांडल्या. त्या सगळ्या भूमिकेला आपण सगळ्यांनी पाठिंबा देऊया आणि येत्या काळात गरज लागली तर आपण सुद्धा पदरच्या वाहनानं पदरच्या भाकरी घेऊन तिथं त्या आंदोलनात सहभागी व्हायचं एवढी प्रतिज्ञा या आंदोलनाच्या निमित्तानं तुम्ही आम्ही सगळ्यांनी करावी. आणि त्या